वांजरवाडा येथे अखंड हरिनाम सप्ताह संपन्न. निलंगा तालुक्यातील वांजरवाडा येथे अखंड हरिनाम सप्ताह संपन्न झाला. सप्ताहभरात ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण, कीर्तन, भजनात गावचं संपूर्ण वातावरण भक्तिमय झालेलं असून पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी या अखंड हरिनाम सप्ताहाचा आनंद घेतला. हरिभक्त परायण सदाशिव महाराज गुगळगावकर, हरिभक्त परायण दिशा धोंडीराम मोरे आळंदी देवाची, हरिभक्त परायण सत्यवान महाराज इंगळे कराळीकर, हरिभक्त परायण माऊली महाराज आष्टेकर, हरिभक्त पारायण अनंत पाटील महाराज काटेजवळगेकर, हरिभक्त परायण जीवन महाराज आरेकर यांच्या कीर्तनाची सेवा पार पडली. काल्याचे कीर्तन हरिभक्त परायण तेजसनाथ महाराज उमरगेकर यांचे झाले. या अखंड हरिनाम सप्ताहात छोटे चिमुकलेही भजनात तल्लीन झाल्याचं दिसलं. व्यासपीठ प्रमुख हरिभक्त परायण प्रभाकर भाऊराव जाधव व सौ सुमनबाई विजयकुमार जाधव हे होते. काल्याच्या कीर्तनानंतर महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. महाप्रसादाचे अन्नदाते विठ्ठलराव त्र्यंबकराव जाधव आबा हे होते. शिरोळ, वांजरवाडा, काटेजवळगा, गिरकचाळ, वळसांगवी, केदारपूर, बसपूर, झरी, राणी अंकुलगा, निटूर, खडक उमरगा, हेळंब या गावच्या भजनी मंडळाने आणि भाविक भक्तांनी अखंड हरिनाम सप्ताहाचा आनंद घेतला. या सप्ताहासाठी वांजरवाडा ग्रामस्थांनी परिश्रम घेतले. छोट्या भाविक भक्तांनीही सप्ताहात सहभाग नोंदवला.